तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
लोकशाही पद्धतीने मतदान करत विद्यार्थ्यांनीच निवडून दिलेत आपले प्रतिनिधी. उल्हासनगरच्या बीबीआरटी स्कूलनी जल्लोषात साजरी केली आहे निवडणूक प्रक्रिया. या कार्यक्रमावेळी निवडून आलेल्या प्रतिनिधींनी मान्यवरांच्या समोर विधिवत शपथ ग्रहण केले. भारतीय राज्यघटनेनुसार लोकशाही मार्गाने देशाची कार्यप्रणाली सुरू आहे. या कार्यप्रणालीची माहिती शाळेतील विद्यार्थ्यांनाही अवगत व्हावी, त्यांच्यातही नेतृत्व करण्याची क्षमता निर्माण व्हावी, या उद्देशाने बीबीआरटी इंटरनॅशनल स्कूलमध्ये इन्व्हेस्टिट्यूटर सेरेमनी साजरी करण्यात आली. आधी विद्यार्थ्यांना मतदान कसं करायचं याचं प्रत्यक्ष मार्गदर्शन करून मग पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी मतदान करून आपल्या आवडत्या उमेदवाराला निवडून दिले. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना मतदानाचे महत्त्वही पटवून देण्यात आले. तर विजेत्या विद्यार्थ्यांनी विधिवत शपथ ग्रहण करून कर्तव्याशी आणि पदाशी एकनिष्ठ राहण्याचा संकल्प केला. एकूण आठ विजेत्या विद्यार्थ्यांनी शपथ ग्रहण केली आहे. विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणासोबतच प्रॅक्टिकल नॉलेज असणे हे देखील काळाची गरज आहे. हेच उद्दिष्ट ठेवून बीबीआरटी स्कूलच्या वतीने हा भव्य दिव्य सोहळा आयोजित केला होता. या संदर्भात बीबीआरटी स्कूलच्या व्हाईस प्रिन्सिपल हर्षिता शेट्टी यांनी सविस्तर माहिती दिली.
अ, आज बी बी आर टी इंटरनॅशनल स्कूलमध्ये इन्व्हेस्टिचर सेरेमनी होती, ज्याच्यामध्ये आपण मुलं निवडतात, लीडरशिप स्किल्स त्यांच्यामध्ये इन्कल्केट करायला आपण हे अ, एक प्रक्रिया चालू केली आहे. सो एक हे आम्ही कसं चालू केलं, फिफ्थ टू एथ स्टँडर्डच्या मुलांनी वोटिंग केलेलं, वेअरइन आपल्याकडे head boy, head girl, discipline incharge, sports incharge, house captains हे आपण निवडलेले through the voting system. So the involvement of right from grade five to grade eight students were there to make them understand how the how the leaders are formed. That was the main objective behind the today's ceremony.
याप्रसंगी कल्याणचे प्रांत अधिकारी विश्वास गुज्जर यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली होती. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत तसेच विशेषतः शाळेची प्रगती आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात कृतीतून दिल्या जाणाऱ्या शिक्षण पद्धतीचे कौतुक केले आहे. तर या प्रसंगी ट्री प्लांटेशन तसेच सायन्स लॅबचे उद्घाटनही करण्यात आले. यावेळी प्रोफेसर डॉक्टर गुणवंत भंगाळे, डॉक्टर लाल तानवानी, मिस्टर यश रावलानी, मिस्टर प्रतीक रावलानी, प्रोफेसर डॉक्टर प्रीतम भंगाळे तसेच प्रोफेसर डॉक्टर संदीप भाटिया उपस्थित होते.
अ, शाळेचं वातावरण तर खरंच खूप छान आहे. आपल्याला माहिती आहे बाहेर पावसाळा आहे, पावसाळी वातावरण पण खूप छान आहे. यावर्षी निसर्ग देवतेनं पण आपल्यावर सर्वांच्यावर खूप छान कृपा केलेली आहे. आणि B B R T international school कल्याण यांचा आज इन्व्हेस्टिचर सेरेमनी होती. त्यांच्या अ, ट्रस्टींनी आणि मॅनेजमेंटनी मला विनंती केली होती आजच्या कार्यक्रमास उपस्थित राहण्याबद्दल. त्या ट्रस्टींचे बंगाळे सर जे आहेत ते माझे एका आम्ही एकाच शाळेतले आहोत, ते माझे सिनियर आहेत आणि एक फॅमिली फंक्शनसाठी मला उपस्थित राहता यायला याचा मनस्वी आनंद आहे. शाळेचा कॅम्पस आपण बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की शाळेचं स्टँडर्ड काय आहे. ही खूपच चांगली, फक्त तिसऱ्या वर्षातली ही शाळा आहे, फक्त तिसरं वर्ष चालू आहे या शाळेचं, परंतु एक पंचवीस वर्षाची शाळा आहे असं वाटतं. एवढी छान मेंटेन केलेली आहे, एवढी छान रिस्पॉन्स दिलेला आहे पालकांनी, आजूबाजूच्या शाळेने, आणि त्यांचं ते it is like म्हणजे शाळेतील मुलं, शाळेतील शिक्षक, शाळेचे ट्रस्टीजमुळं ती शाळा बनते. तसं ह्या शाळेचं खरंच खूप छान महत्त्व आहे, खूप इम्पॉर्टन्स आहे, खूप चांगल्या पद्धतीनं ग्रो होते याचा मनस्वी आनंद आहे. आणि आज ज्या टीम लीडर्सना आपण सेलेब सेरेमनीद्वारे त्यांना ऑनर केलं, त्यां त्याच्यानंतर एका सायन्स लॅबचं उद्घाटन केलं, तसंच आपण काही झाडांची लागवड देखील केली. आपल्याला माहीतच आहे की गेल्या आठवड्यातच आपण जिल्हा ठाणे जिल्हा प्रशासनातर्फे जांभूळ या गावात पंधरा हजार वृक्षांची लागवड केली आहे जांभळाच्या. त्याच पद्धतीनं हे पण एक छोटंसं निसर्गाला गिफ्ट म्हणता येईल की आपण निसर्गाला काहीतरी देणं लागतो. त्याच पद्धतीनं एक विद्यार्थ्यांच्यात एक वेगळी कल्चर डेव्हलप व्हावी यासाठी एक ट्री प्लांटेशन खूप महत्त्वाचं आहे. आणि मला आशा आहे की ही शाळा उत्तरोत्तर खूप प्रगती करेल आणि माझ्या सर्वांना त्यासाठी शुभेच्छा आहेत.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, Dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.